की परस्परांना संरक्षणाची गरज किती आहे. आमची गरज झाडांना असेल तर झाडांची गरज, आमची मदत त्यांना झाली तर त्यांची मदत. आम्ही एक पाच सहा वर्ष झाड नीटनेटका सांभाळून मोठे करायचो, पण नंतर शेकडो वर्ष ते झाड आमचे सांभाळ करत राहतात. तुम्ही आत्ता शेतकरीच आहात, शेताकडे निघालात कुऱ्हाडी घेऊन तर झाडांना भीती वाटते, राक्षस आला बाबा, कोणाच्या मुंडक्यावर आता चालवतोय कुऱ्हाडी कोणास ठाऊक म्हणतो. असं ना, आम्ही आमच्या शेतात झाडं लावायला पाहिजे. तुम्ही बघा आता एक ड्रोननी फोटो काढा मठात, इथे वरती मठाची जमीन कुठली आहे त्या ड्रोनची फोटो सांगते का, जेवढ्या झाडांनी झाकलेले तेवढीच मठाची जमीन आहे, बाकीचे सगळी ओसाड झाले, सगळ्यांनी झाडं तोडून टाकले. मठ झाड लावते बघून आता आमची लोकं लावायला लागलेत हळूहळू हळूहळू हळू. ही झाडं लावले की आम्ही सुरक्षित राहतो, कारण त्या गावात एसी लावायची गरज भासत नाही. वारा त्यातनं आले की ह्या सगळ्या झाडाखालून येईपर्यंत ते पंचवीस डिग्रीला येतेच हवा. आपलं गाव जर थंड ठेवायचं असेल तर गावाच्या भोवतीने झाडं आहेत ना, त्या झाडाखालून हवा यायला पाहिजे, पंचवीस डिग्रीपेक्षाही खाली येते. आमच्या तिथे मठात चौतीस डिग्रीच्या वर कधी उन्हाळ्यात सुद्धा जात नाही. इथे तुम्ही सी शहरात गेला तर अडतीस डिग्रीपर्यंत असते, सदतीस असते, कधी छत्तीस असते, पण मठात तुम्हाला दोन डिग्री तीन डिग्री कमी दिसेल. का? झाड आहे. आणि या झाडांमुळे जंगल वाढतो. का? झाडांमुळे पक्षी आले आमच्या. एकशे वीसहून अधिक प्रकारचे पक्षी. आमचा विवेकचा पोरगा आहे वैभव म्हणून शेटे, त्याला पंचमहाभूत उत्सवाच्या वेळी दोन महिने ड्युटी लावलेले त्याला, तू फोटो काढायचे इथे किती प्रकारचे पक्षी आहेत. तो तळ्याजवळ जाऊन बसायचा, सकाळी संध्याकाळी पक्षी सगळी यायची. असा एकशे वीस प्रजातीची पक्षींची त्यांनी फोटो काढली होती. आमच्यात एक शंभर एक प्रकारची फुलपाखरू आहेत, त्याची सुद्धा फोटो काढले आम्ही. आणि सापसुद्धा तुम्हाला पन्नास साठ प्रकारचे साप आपल्याकडे पाहायला मिळतील. आणि मग कसं राहणार? मोर त्यांना नियंत्रित करायला भरपूर आहेत आपल्याकडे. हे निसर्ग एकमेकांची करत राहतं. सांगण्याचं तात्पर्य, आम्ही जर झाड लावले तर झाड आमच्याकरता सावली देते, आमच्याकरता फळं देते, आमच्याकरता oxygen देते, आणि एवढंच नाही पक्ष्यांना आश्रय देते, पक्ष्यांना फळं देते. आणि पक्षी खाल्ले त्या विष्ट्यातनं जिथे बीज पडेल तिथे एक नवा वृक्ष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. आम्ही टाकलेले बी जगेल नाही जगेल, पण पक्षीने विष्ठेतनं टाकलेले बी वाया जाणार नाही.
म्हणजे असंच एकूण परस्परांची स परस्परम भावयंतः परम प्रेम अवाप्स्यथ श्रेयो परमप्रेम अवाप्स्यथ. परस्परांच्या प्रेमामध्ये, परस्परांच्या संरक्षणामध्येच आपल्या सर्वांची श्रेय आहे, हे शास्त्राने सुद्धा सांगितलेले आहे.